सुंदर अशी ग्रे कलरची साडी आणि त्याला डार्क चॉकलेटी काठ. वाव, हा पदर आणि या प्रकारचे काठ मस्त दिसतीये ना? काही जास्त छान आहे. छान अशी चिकनकरी मधली साडी आणि त्याला सुंदर असा पदर. या डिझाईनला काय म्हणतात सांगा बरं पटकन, काय पॅटर्न आहे? आजचा व्हिडिओ त्या सगळ्या मैत्रिणींसाठी ज्यांना साड्या प्रचंड आवडतात, ज्यांना कुठंतरी बाहेर गेलं ना की साडी घेतल्याशिवाय करमत नाही, काहीतरी वेगळे हटके पॅटर्न ज्यांना हवे असतील त्यांनी हा व्हिडिओ अजिबात मिस करू नका. आज आपण बघतोय माझं सध्याचं ह्या 2-3 महिन्यात जे मी शॉपिंग केली किंवा आता रिसेंट मी मैसूर–बेंगलोर ट्रिपला गेले होते त्यावेळी तिथे मी काय शॉपिंग केली, कोणत्या प्रकारच्या साड्या घेतल्या, हे सगळं बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण बघतोय माझं लेटेस्ट असं साडी कलेक्शन. आता मी रिसेंट ट्रिपला गेले होते मैसूर किंवा बेंगलोरला, तिथे मी 1-2 साड्या घेतल्या किंवा ज्या सध्या मी शिर्डीमध्ये पण ज्या साड्या घेतलेल्या आहेत त्या प्रचंड मला आवडल्या होत्या. आणि मला असं वाटतं की तुम्हाला जर थोडे हटके काही पॅटर्न बघायचे असतील तर तुम्ही नक्कीच हे कलेक्शन बघितलं पाहिजे. म्हणजे नेक्स्ट टाइम जेव्हा शॉपिंग कराल ना तेव्हा तुम्हाला एक आयडिया येईल की आपण काय प्रकारचे किंवा थोडंसं काही लेटेस्ट एखादं कलेक्शन बघितलं की आपल्याला आयडिया येते साडी घेताना की कशा प्रकारची साडी घ्यायला पाहिजे. आणि सगळ्यात मेन, हा व्हिडिओ अजिबात स्पॉन्सर्ड नाहीये किंवा काही ह्या साड्यांसाठी किंवा या साड्या शो करण्यासाठी मला पैसे मिळालेत असं अजिबात नाहीये. हे सगळं माझं कलेक्शन आहे. या 2-3 महिन्यामध्ये मी जी थोडीफार शॉपिंग केली होती ती मी तुमच्यासोबत शेअर करते. सो सगळ्यात फर्स्ट म्हणजे जी मला प्रचंड आवडली आणि ज्याची किंमत तुम्हाला गेस करायची आणि मला पटकन कमेंटमध्ये सांगायची. जी कमेंट केलेली किंमत आणि या साडीची किंमत थोडीफार का होईना सेम येईल ना, त्यांचं आपण नाव पुढच्या व्हिडिओमध्ये हायलाइट करणार आहे. सो पटकन कमेंट करा, अजिबात कमेंट करायला वेळ घालवायचा नाहीये. आणि त्यासोबतच आपण साडी बघूया. साड्या म्हणजे ना असा एक म्हणतात ना जिव्हाळ्याचा विषय असतो. तुमच्यासाठी आहे का हो? साडीसोबत तुम्ही प्रचंड कनेक्टेड असता किंवा साडी दुसऱ्या कोणाला द्यायची म्हणजे असं जीवावर येतं, बापरे खराब करेल का, नीट घालेल का नाही, नीट ठेवेल का नाही असं वाटतं का? किंवा कितीही साड्या घेतल्या तरी मन भरत नाही, परत एखाद्या शॉपमध्ये गेलो आणि एखादी छान साडी दिसली की तुम्हाला असं होतं का, घेऊ का, एखादी असावी, एक तर घ्यायची, स्वस्त तर आहे असं म्हणून परत तुम्ही साडी घेऊन येता का? माझंही बऱ्याचदा तसंच होतं. सो सगळ्यात फर्स्ट म्हणजे ही मला प्रचंड आवडली होती, अतिशय सुंदर दिसते, छान असा ग्रे कलर आहे, जवळून बघा तुम्ही, अतिशय सुंदर असा थोडासा ग्लॉसी ग्रे कलर, त्याच्यावरती छान असे व्हाईट मोटिव्ह दिलेत आणि अतिशय सुंदर असे इकत डिझाईनचे तुम्ही मरून म्हणू शकता किंवा डार्क असा थोडासा ब्राउनिश रेड म्हणू शकता, त्या कलरचे सुंदर असे काठ. इतकी सुंदर, इतकी सॉफ्ट आहे साडी, इतकी छान बसते अंगामध्ये. बापरे, दिसायला तर खूप सुंदर रिच लुक मिळतो. बरेच दिवसात ना असा ग्रे आणि हे कॉम्बिनेशन मला घ्यायचंच होतं. मग त्या दिवशी बरं, आता ही मी साडी घेतली आहे बेंगलोरला. बेंगलोरला पोथीज म्हणून एक अतिशय सुंदर शॉप आहे, बेंगलोरला आहे, हैदराबादला आहे त्यांची ब्रांच किंवा चेन्नईला आहे. सो बेंगलोरला गेल्यानंतर असंच मी ऐकलं होतं त्या शॉपबद्दल, म्हटलं बघूयात खरंच इतक्या सुंदर साड्या मिळतात का. आणि प्रचंड सुंदर साड्या आणि अतिशय वाईड रेंज आहे तिथे साड्यांची. अगदी 6-7 मजली शॉप आहे जिथे प्रचंड सुंदर कपडे मिळतात. तुम्ही नक्कीच तिथे व्हिजिट करू शकता, जिथे तुम्हाला अगदी कमीत कमी रेंजपासून अगदी लाखांपर्यंतच्या साड्या बघायला मिळतात. सो ही मी साडी तिथेच घेतली आहे. खूप सुंदर, अतिशय छान, लांब रुंद. हा त्याचा ब्लाऊज पीस आहे. बघा इतकी गडबड की मी अजून ब्लाऊज पीस सुद्धा काढला नाहीये. सो हा त्याचा सुंदर ब्लाऊज पीस आलाय. तुम्ही मला डिझाईन्स पण सजेस्ट करा बरं की याच्यावरती कशा प्रकारचा ब्लाऊज मी शिवून घ्यावा. सो त्याचा पदर बघूया आपण. हा छान असा त्याचा डार्क ब्राऊन असा पदर. या डिझाईनला इक्कत पॅटर्न म्हणतात. साडी थोडीशी अशी कॉटन सिल्क मधल्या साड्या असतात ना त्या टाईपमध्ये, अजिबात काठ कुठेही घासत नाहीत, टोचत नाहीत, साडी बिलकुल फुगत नाही, अंगावर खूप छान प्लेन असते आणि अतिशय सुंदर लुक देते. सो ही साडी तुम्हाला आवडली का? साडी आवडली असेल तर कमेंटमध्ये ना ग्रे कलरचं किंवा याचं कॉम्बिनेशन आहे ना असं डार्क रेड कलरचं हार्ट मला पटकन कमेंट करायचं. सो ही सुंदर साडी, याची प्राइस मी तुम्हाला सांगू का? लास्टला सांगेन, तोपर्यंत आपण बघूया नेक्स्ट साडी नंबर 2, जो कलर सध्या प्रचंड ट्रेंडिंग आहे आणि आपण बघितलेच की 2026 मध्ये असे कोणते कलर जे खूप जास्त ट्रेंड करणार आहेत, त्यातलाच एक म्हणजे थोडासा क्लाउड डान्सर किंवा थोडासा क्लाउड व्हाईट कलर किंवा थोडा व्हाईट मध्ये जाणारा, थोडा लाईट कलर असा असणारा त्या कलरमध्येच आणि त्याच्यासोबत सुंदर असं मोरपंखी कॉम्बिनेशन असणारी ही अतिशय छान अशी साडी. जवळून बघितलं तर लक्षात येईल चिकनकरीची डिझाईन आहे आणि त्याला छान असे मोरपंखी आणि थोडे साऊथ स्टाईलचे असे मोठे काठ आहेत. साऊथ स्टाईलला कसे असे छान मोठे मोठे भरून काठ असतात ना तशा प्रकारचे आणि अतिशय छान असा पदर, पदराला विथ टसल्स आहेत, खूप सुंदर दिसतो आणि सुंदर अशी मोरपंखी कलर मधली पटोलाची डिझाईन, खूप सुंदर आणि खूप ट्रेंडिंग आहे सध्या ही साडी. तुम्ही बऱ्याच सेलिब्रिटीजच्या अंगावर वगैरे या प्रकारच्या बघितल्या असतील. एकतर दिसताना पण खूप छान बसते आणि इतकी सॉफ्ट आहे ना, अगदी अशी मिल्की सॉफ्ट असल्यासारखी अंगावर पण खूप छान दिसते. त्यासोबतच याला मध्ये जे असे डिझाईन्स दिलेले आहेत ना त्याच्यामुळे पण या साडीला आणखीन जास्त उठावदारपणा येतो. याच्यामध्ये मध्ये जे सुंदर असे फुलं आणि सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे त्याच्यामुळे ही साडी आणखीन सुंदर दिसते. घातल्यानंतर खूप सुंदर रिच लुक मिळतो. त्यासोबतच थोडंसं जर फंक्शनल फेस्टिव्ह वेअर काही करायचं असेल ना तर या प्रकारच्या साड्या तुम्ही नक्कीच चॉईस करू शकता, कारण एकतर ह्या दिसतात सुंदर, लुक पण खूप छान देतात. सगळ्यांपेक्षा काहीतरी असं हटके घालायचं असेल ना तर या प्रकारच्या साड्या निवडायच्या, म्हणजे आपोआपच सगळ्यांचं लक्ष आपल्यावर जातं. प्रत्येक जण विचारेलच तुम्हाला या प्रकारची साडी घातल्यावर की अगं इतकी सुंदर साडी कुठे घेतलीस. सो हा त्याचा सुंदर असा पदर आहे आणि त्याच्यासोबत त्याचा छान असा कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज पीस. अजून यांचे मी ब्लाऊज शिवलेच नाहीयेत, इतकी गडबड झाली होती तुमच्यासोबत या सगळ्या साड्या शेअर करण्याची की म्हणलं जाऊ दे, शिवता येतील नंतर. सो हा छान असा ब्लाऊज पीस, हा सुंदर असा पदर आणि ही सुंदर अशी साडी. कलर खूप सुंदर दिसतो हा घातल्यानंतर आणि हा जो कॉन्ट्रास्ट आहे थोडासा लाईट आणि डार्क, याच्यामुळे ही साडी आणखीन जास्त उठून दिसते किंवा आणखीन जास्त अशी सगळ्यांपेक्षा डिफरंट वाटायला लागते. सो या प्रकारच्या पण साड्या तुम्ही नक्कीच चॉईस करू शकता. आणि याची प्राइस आहे, प्राइस टॅग अजून आहे 2675 रुपये. सो तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नेक्स्ट टाइम या प्रकारची साडी नक्कीच चॉईस करू शकता. थोडीशी रेंज अशी वाटते बरं का की थोडीशी हाय आहे म्हणून, पण साडीची क्वालिटी आणि साडीवरचं केलेलं फिनिशिंग, त्याचं काम, या सगळ्यांमुळं इतकी प्राइस पे करायला फार काही असं वाटत नाही. सो या प्रकारची साडी आवडली असेल तर कमेंटमध्ये याचं कॉम्बिनेशन असणारं कोणतंही हार्ट पाठवायचे किंवा कमेंट करायची आहे मला. बघूया नेक्स्ट कलेक्शन. याचं सेपरेट रील बघायला तुम्हाला आवडेल का? या साडीचा ॲक्च्युअल लुक कसा येतो ते जर रील बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करा. आपण याच्या लुकचा साधा एक सिंपल छोटासा शॉर्ट करूया, ज्याच्यामुळे तुम्हाला एक आयडिया येईल की याचा लुक ॲक्च्युली कसा दिसतो. सो नेक्स्ट आहे जी मी प्रॉपर म्हैसूरमध्ये घेतली होती. म्हैसूरला गेल्यानंतर म्हैसूर पाक नाही खाल्ला, म्हैसूर सिल्क साडी नाही घेतली, म्हैसूर सँडल अगरबत्ती आणि म्हैसूर सँडल सोप नाही घेतलं तर म्हैसूरची ट्रिप पूर्ण होऊ शकत नाही, खरं ना? येस. तर मी म्हैसूरला गेल्यानंतर हे सगळं केलेलं आहे. इव्हन तिथला बेन्ने डोसा खाल्ला, त्याच्यानंतर तिथे छानपैकी साबण अगरबत्तीचं शॉपिंग केलं. मग तिथे गेल्यानंतर एक साडी तर घेतलीच पाहिजे. सो तिथे गेल्यानंतर ही मी नेक्स्ट घेतली, अगदी एवढीशी छोटीशी घडी होणारी, एवढीशी घडी झाली बघायची, सुंदर अशी म्हैसूर सिल्कची साडी. आता याचा कलर काही जणींना हा थोडासा डल वाटेल, पण ट्रस्ट मी, घातल्यानंतर इतका सुंदर दिसतो हा अंगावरती. अरे पूर्ण घडी निघाली का? ठीक आहे, it's okay, आपण परत एकदा करूया.
आणि आता घडी उलगडलीच आहे सगळी, तर आपण ह्याला छानपैकी बघून घेऊया की ह्या साडीचा ॲक्च्युअल लुक कसा आहे. सो ही या प्रकारची दिसते, अतिशय छान असं प्युअर मैसूर सिल्क आहे. त्याच्यावरती सुंदर असा ब्ल्यू कॉम्बिनेशन असणार. अशा प्रकारचे कॉम्बिनेशन ना अगदी रेअर मिळतात. छान असा इंग्लिश कलर असतो आणि त्याच्यासोबत सुंदर असं ब्ल्यूचं वगैरे कॉम्बिनेशन घातलं ना की साडी सगळ्यांपेक्षा हटके, सगळ्यांपेक्षा डिफरंट दिसलीच म्हणून समजा. सो या प्रकारचा ब्ल्यू कलरचा छान असा पदर आहे. जवळून बघितलं तर लक्षात येईल केवढं सुंदर, केवढं नाजूक काम केलेलं आहे. ही त्याची बॅक साईड, याच्यावरून आपल्या लक्षात येतं की साडी खरोखर छान अशी हँडलूम बनलेली आहे, कारण कुठे थोडेसे धागे निघत असतात, थोडेसे धागे असे लागतात हाताने, म्हणजेच ती साडी हँडलूमची आहे. सुंदर अशी सिल्कची मध्ये पूर्ण प्लेन आहे, काहीही डिझाईन नाही, काहीही नाही, फक्त असे सुंदर काठ आणि अतिशय छान बसणारी, अगदी चिटकून बसणारी, किंचित सुद्धा न फुगणारी ही सुंदर अशी साडी. ही साडी मला थोडीशी महाग लागली, म्हणजे ही साडी मला गेली 5.5 पर्यंत, पण याचा लुक बघता आणि याचा ओव्हरऑल फील बघता आणि हँडलूमची असल्यामुळं 5.5 म्हणजे ठीक आहे. असेही आपण काय आजही साडी घेतली उद्याही साडी घेतली असं करत नाही, किंवा करत असलो म्हणजे मी करते बरं का, अक्षरशः असं आवडलं ना साडी ती घेतल्याशिवाय करमत नाही. सो साड्या घ्यायच्या असतील ना थोडंसं विचारपूर्वक की काहीतरी नवीन पॅटर्न आपल्याकडे झाला पाहिजे, किंवा आपण ज्या गावाला गेलेलो आहे, आपण जिथे फिरायला गेलेलो आहे तिथला एखादा थोडासा वेगळा पॅटर्न आपल्याकडे असला की आपल्याला तो इतर वेळी घालण्यासाठी आणि सगळ्यांमध्ये सुंदर साडी फ्लॉन्ट करण्यासाठी अतिशय यूज होतो. सो त्याला ब्लाऊज पीस रनिंगमध्ये आलेला आहे, पण माझा असा विचार आहे की याला थोडासा कॉन्ट्रास्ट शिवावा ब्लाऊज, छान दिसेल ना असा ब्ल्यू कलरचा. तुम्हाला काय वाटतं ते पण मला पटकन कमेंट करून सांगायचे. याच्यावरती आहे असा सेम ब्लाऊज शिव रनिंग मधला की छान असा ब्ल्यू कलरचं काही थोडंसं हटके कॉम्बिनेशन करायचं. साडी आवडली असेल तर साडी कमेंटमध्ये येस ब्ल्यू कलरचं हार्ट तर आलंच पाहिजे. सो ही सुंदर अशी मैसूर सिल्कची साडी तुम्ही पण जेव्हा नेक्स्ट टाइम म्हैसूरला जाल ना तेव्हा तिथे बरेचसे शॉप आहेत, थोडंसं बार्गेनिंग 100% करायला लागतं, म्हणजे अगदी काहीच्या काही रेंज सांगतात तिथे. सो थोडंसं बार्गेनिंग करून एखादी मैसूर सिल्क तर घेऊन ठेवायलाच हवी. आणि लास्ट जे मी इथे घेतली शिर्डीमध्ये, अशीच एक आवडली आणि थोडासा लव्हेंडर कलर आवडीचा आहे म्हणा किंवा एक छान वाटला शॉपमध्ये म्हणून घेतलेली. बरीचशी निसरडी घसरडी सुळसुळीत जुळजुळीत जे काय म्हणता येईल त्या टाईपमधली साडी, दिसायला सुंदर दिसते पण थोडीशी निसरडी, घालायला ट्रिकी आहे. याचा तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बघायला आवडेल का हो? की अशा ज्या निसरड्या साड्या असतात किंवा ज्या अशा जुळजुळीत घसरणाऱ्या साड्या आहेत किंवा या प्रकारच्या ऑर्गेन्झामधल्या साड्या आहेत, ह्या घालण्यासाठी एक साधी सोपी ट्रिक आहे, ती ट्रिक बघायला आवडेल का? कमेंट करायची आहे पटकन. सो ही पण एक अतिशय सुंदर अशी जवळून बघितलं तर लक्षात येईल तुम्हाला, ही हँडलूम वगैरे अशी नाहीये, जस्ट शॉप परचेस आवडली म्हणून घेतलेली, काहीतरी वेगळं डिझाईन म्हणून. छान अशी ऑर्गेन्झा मधली आहे, सॉफ्ट ऑर्गेन्झा मध्ये जाते. ही त्याची फ्रंट साईड आहे, थोडीशी डार्क आहे. पदरावरती छान असे वेल केलेले आहेत आणि सुंदर असे थोडेसे डार्क पर्पल कलरचे फुलं आणि ग्रीन कलरचा हा सुंदर असा वेल. त्याचे काठ थोडेसे वेगळे वाटले मला या प्रकारचे म्हणून घेतले. आपले रेग्युलर जे स्ट्रेट असतात किंवा त्याला काहीतरी अशी लेस असते, बॉर्डर असते, त्यापेक्षा या प्रकारचे काठ थोडेसे हटके दिसतात, त्यामुळे ही साडी चॉईस केलेली. दिसते पण सुंदर आणि फार जास्त अवघड नाहीये घालण्यासाठी. सो यांच्यावर पण आता याचा ब्लाऊज मी शिवलाय बरं का, जाऊ दे, नेक्स्ट टाइम जेव्हा आपण ब्लाऊजचा व्हिडिओ बघतो ना सेपरेट, की ब्लाऊज डिझाईन जे सध्या प्रचंड ट्रेंड करतायत त्याच्यामध्ये तो ब्लाऊज मी तुम्हाला दाखवून देईन. सो याच्यावरती सेमच ब्लाऊज आलेला, पण त्याच्यावरती पूर्ण असं डिझाईन होतं, हे जे फ्लोरल वर्क आहे पूर्ण असं डिझाईन होतं, तर मी थोडासा हटके प्रकारे शिवून घेतला. ही पण साडी खूप छान दिसते आणि या साडीची प्राइस चक्क 850 रुपये. तुम्हाला खोटं वाटेल पण येस, फक्त 850 रुपये ही मी अतिशय सुंदर अशी साडी घेतलेली आहे. ड्रेप केल्यानंतर खूप छान दिसते आणि थोडंसं सुंदर मॅचिंग केलं ना तर तुम्हाला जर थोडासा हटके असा फॅन्सी लुक हवा असेल, सेलिब्रिटी लुक हवा असेल तर या साडीमध्ये 100% मिळतो. सो ही या प्रकारच्या थोड्याशा जर आता टिपिकल अशा ऑर्गेन्झा साड्या घेण्यापेक्षा ना, म्हणजे चमकी, टिकल्या, खडे, फार अशी भरलेली किंवा फार अशा ब्रॉडलेस असलेली या प्रकारच्या ऑर्गेन्झा घेण्यापेक्षा थोड्याशा जर सॉफ्ट पेस्टल शेडच्या ऑर्गेन्झा घेतल्या त्या लुक आणखीन जास्त छान करतात, आणखीन जास्त फ्रेश करतात. सो या प्रकारच्या ऑर्गेन्झामध्ये पण तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. आणि ही साडी आवडली असेल तर कमेंटमध्ये पर्पल हार्ट आलंच पाहिजे. सो हे होतं माझं यावेळेसचं साडी कलेक्शन आणि आपल्या फर्स्ट साडीची प्राइस. ती साडी मला मिळाली आहे चक्क 870 रुपयामध्ये. येस, इतकी सुंदर, इतकी छान कॉम्बिनेशन असणारी साडी ती मी घेतली बेंगलोरला पोथीजमध्ये. सो तुम्ही नेक्स्ट टाइम जर कधी बेंगलोरला गेला तर त्या शॉपला नक्की व्हिजिट करू शकता. आणि बघूया कुणाकुणाचे कमेंटमध्ये माझी आणि त्यांची प्राइस सेम आलेली आहे. सो कलेक्शन आवडलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करायला, इतरांसोबत शेअर करायला आणि पटकन सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह पुढच्या व्हिडिओसोबत. Thank you.